नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद. लोक म्हणतात देवाला अर्पण केलेलं गोड प्रसादातलं प्रेमाने केलेलं शिरा देवाला सर्वात प्रिय आहे आणि खरंच हाच शिरा आपल्याला घरात शांतता, समाधान आणि गोडवा आणतो. म्हणून आज मी तुम्हाला अगदी परफेक्ट पद्धतीने शिरा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी एका कढईमध्ये एक वाटी तूप घेतलं. एकूण सव्वा वाटी तूप लागेल, पण उरलेलं पाव वाटी नंतर वापरणार आहोत. बघा, ज्या वाटीने रवा घेणार त्याच वाटीने मी सगळ्या साहित्याचं प्रमाण घेतलं. तूप थोडं गरम झालं की त्यात मी भाजलेला रवा टाकलाय. रवा मी आधीच थोडासा भाजून घेतला होता. रवा छान मंद गॅसवर परतला तर शिऱ्याचा स्वाद दुप्पट होतो. रवा भाजत असतानाच त्यात मीडियम कापलेले काजू, मीडियम कापलेले बदाम, मीडियम कापलेले मनुके, चारोळ्या टाकून परतवून घेऊ, म्हणजे ड्रायफ्रूटसुद्धा छान भाजले जातात. त्यानंतर त्यात सव्वा केळं कापून टाकलं, म्हणजे केळं पण रवा भाजताना मस्त शिजलं जातं. त्यानंतर त्यात थोड्याशा दुधात भिजवलेलं केशर टाकून पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं. रवा भाजला जातोय तोपर्यंत एका भांड्यात सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध टाकून गरम करून घेऊयात. मंडळी, इथे मी पाण्यासोबत दूधसुद्धा वापरतीये, कारण दूध वापरल्यावर शिरा अजूनच चवदार लागतो. आपल्या संस्कृतीत देवाला गोड प्रसाद अर्पण करण्याला खूप महत्त्व आहे. त्यात सत्यनारायणाची पूजा असली तर हा शिरा म्हणजे त्या प्रसादाचा आत्माच. गरम झालेलं दूध आणि पाणी भाजलेल्या रव्यामध्ये हळूहळू करून ओतायचं. गरम दूध आणि पाणी वापरलं की रवा लगेचच शिजतो. सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केलं की त्यावर झाकण ठेवून देऊयात. लोक असं म्हणतात देवाला गोड खूप आवडतं, पण खरं म्हणजे गोड खाण्यापेक्षा तो आपली भावना आणि श्रद्धा बघतो आणि मला असं वाटतं हाच गोड शिरा म्हणजे श्रद्धेचं प्रतीक आहे. पाणी आणि दूध व्यवस्थित आटलेलं आहे. पाणी आणि दूध पूर्णपणे आटल्यावर त्यात सव्वा वाटी साखर घालूयात आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. नंतर त्यात शेवटी वेलची पूड आणि जायफळ पावडर टाकून पुन्हा मिक्स करून झाकण ठेवून देऊयात.
मंडळी, इथे बघा, आपण जी साखर टाकलेली, साखरेचं जे पाणी सुटलेलं ते सुद्धा आटून गेलेलं आहे. शिरा पूर्णपणे ड्राय झालेला आहे. त्यानंतर शेवटी मी त्यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकलेली आहे. वेलची पावडर आणि जायफळ पावडर सगळ्यात शेवटी टाकायचं, त्यामुळे त्याचा जो सुगंध आहे तो टिकून राहतो. एक वाफ काढल्यानंतर प्रसाद बघा छान मोकळा फळफळीत झालेला आहे. आता त्यात उरलेलं पाव वाटी तूप ओतून पुन्हा व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊयात. मंडळी, मस्त सुगंध येतोय. हा सुवासच तुमचा देव प्रसन्न करेल. आणि बघा कसा छान दाणेदार एकदम सुंदर दिसतोय ना. मंडळी, आपला छान दाणेदार फळफळीत असा प्रसादाचा शिरा तयार आहे. एका बाउलमध्ये मी तो काढून केळीच्या पानावर त्याची मूठ काढून घेते आणि पहिल्यांदा देवाला नैवेद्य दाखवून घेते. तोपर्यंत तुम्ही सुद्धा व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की घरी ट्राय करा. तुम्हाला पण माहिती आहे का, प्रसाद वाटताना जेव्हा आपण प्रसाद स्वीकारा म्हणतो ना, तेव्हा फक्त गोड पदार्थ देत नाही, तर आपण गोडवा, आनंद आणि आशीर्वाद सुद्धा वाटत असतो. तर मंडळी, हा झाला आपला परफेक्ट सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा. तुम्ही सुद्धा पूजा असो किंवा एखादा खास दिवस, अशा पद्धतीने नक्की करून घरी बघा. आणि हो, तुमच्या प्रसादाचं रहस्य सुद्धा मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.